पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या दौऱ्यादरम्यान संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद अल नहयान यांची भेट घेऊन अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करतील पंतप्रधानांच्या हस्ते आज अबुधाबीतल्या पहिल्या वहिल्या अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्थेच्या हिंदू मंदिराचं उद्घाटन होणार आहे पंतप्रधान अबुधाबीत भारतीय समुदायाला संबोधितही करतील पंतप्रधान मोदी झायद स्पोर्ट सिटीमध्ये होणाऱ्या अहलान मोदी कार्यक्रमातही सहभागी होणार आहेत या सांस्कृतिक कार्यक्रम समुदाय स्वागत के जाना रहे। एक ही है देवता जिनको हम पूछते हैं रविंद्रनाथ टैगोर तो इसमें हम लोग रविंद्र संगीत का डांस दिखाने वाले हैं जो हम लोग पूरा बंगाल को शोकेस करने की कोशिश में हैं अपना जो रविंद्र संगीत डांस उसके साथ तो उसी तरह से हमारा पूरा टीम तैयार है अभी तो आ, हम लोग वो ही कोशिश में हैं एंड हम लोग बहुत ही अच्छे से कर रहे हैं हम लोग कर्नाटका से हैं और हम यक्षगाना प्रस्तुत कर रहे हैं इट्स विच इज़ अ स्पेशल डांस फॉर्म है एंड uh, उसमें खता बोली जाती है एंड इट इज़ वेरी यूनिक दरम्यान यु मधल्या भारतीय समुदायानं बजावलेल्या कामगिरीचा भारताला अभिमान वाटतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या ट्विट संदेशात म्हटलं आहे अहलाद मोदी कार्यक्रमात सहभागी होऊन भारतीय समुदायाच्या लोकांसमवेत संवाद साधण्यासाठी उत्सुक असल्याचंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे पंतप्रधान मोदी दुबईत होणाऱ्या विश्व शासन परिषद दोन हजार चोवीसमध्येही सहभागी होणार आहेत आपल्या दौऱ्यात पंतप्रधान संयुक्त अरब अमिरातीचे उपराष्ट्रपती पंतप्रधान तसंच संरक्षण मंत्र्यांची भेट घेऊन द्विपक्षीय चर्चा करणार आहेत पंतप्रधान म्हणून मोदी यांची ही संयुक्त अरब अमिरातीची सातवी तर गेल्या आठ महिन्यातील तिसरी भेट आहे या दौऱ्यात ते या भेटीत द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत आणि सक्षम करण्याबाबत चर्चा करणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं त्यानंतर चौदा फेब्रुवारी रोजी पंतप्रधान कतारची राजधानी दोहा इथं जाणार आहेत कतारचे आमिर शेख तमीम बिन हमाद आणि अन्य वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह पंतप्रधान द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा करतील कतारसह भारताचे दृढ व्यापारी संबंध असून दोन देशांमधल्या व्यापारात जवळपास वीस अब्ज डॉलरची देवाणघेवाण होते परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी ही माहिती दिली